मित्रांनो, ह्या माशीला फळमाशी म्हणतात. तुम्ही पाहतच आहात ही फळमाशी आंब्यावर कसा अटॅक करत आहे. हे जे पाटील भाग आहे त्याच्यातून ते आंब्याला उपद्रव करत आहे आणि हिने एकदा उपद्रव केला की आंबा हा खराब होतो. ह्या प्रकारे उपद्रव करत आहे. हे याचं पुढचं तोंड आहे, हे पुढच्या साईडला तोंड दिसत आहे, इथं हे तोंड दिसत आहे आणि हा पाटील भाग. मित्रांनो, ही आंबा शेतकऱ्यासाठी एक नुकसानदायक माशी आहे. या माशीमुळे कोकणातील आंबा शेतकऱ्याची बऱ्याच प्रमाणात नुकसानी होत आहे. धन्यवाद मित्रांनो. आता ह्या माशीला मी उडवत आहे. हे बघा मित्रांनो, बघा, हे बघा किती आतमध्ये तिने उपद्रव केला होता. हे बघा मित्रांनो, आता पुन्हा एकदा बघा. ही माशी ह्या प्रकारे असते. हे मित्रांनो, पुन्हा एकदा बघा, प्रयत्न करतो.